मित्रांनो, हे थोडक्यात इतिहास सांगता यांचा ऐकू थोडा आपण इतिहास.
हे सांगण्यासाठी महाराजांनी दरवाजावरती शेतकऱ्याच्या शेतातल्या कणिसाची शिल्प लावलेली आहे. कारण शेतकरी राजा आहे, तो राजासारखाच राहिला पाहिजे, हे महाराजांचं धोरण शेवटपर्यंत होतं. त्यांनी नाणे दरवाजात सांगितलं. त्याच्या खाली जर आलं तर या साईडला दोन दोन कमळाची शिल्प आहे जी खाली सांगितली, जी लक्ष्मी आणि सरस्वतीचं प्रतीक आहे. म्हणजे या उंबऱ्याच्या आतमध्ये सरस्वती म्हणजे धनदौलत स्वराज्याचं वैभव.
पाहू शकता मित्रांनो, किती मोठा हा दरवाजा आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. हा पहिला दरवाजा मला वाटतं. आता इथून आता आपण एंटर करणार आहोत आतमध्ये. तिथून पुढे खूप मोठमोठ्या शिड्या आहेत, तिकडे चढत जायचं आहे आपल्याला. तर चला, अजून रायगडवरती आहे, तर चला आपण निघतोय.
गडाचा दरवाजा सूर्य उगवला की उघडतो आणि सूर्य मावळला की बंद होतो. हे सब चुकीचं आहे. कुठल्याही इतिहासाच्या कागदपत्रात असं लिहिलेलं नाही. दरवाजा कधीच उघडत नाही. दरवाजा कधी उघडतो?
फायनली आपण एंटर झालो रायगड या किल्ल्यामध्ये, जिथं शत्रूला तो दरवाजा बंद असायचा, पण आता तो दरवाजा आपल्यासाठी खुला केला मावळ्यांसाठी. किल्ल्यामध्ये आपण फक्त एंटर झालं, अजून खूप बाकी आहे बघा. आणि इथून बघा किती भयानक दिसतंय. ते पाणी घेता येत आहे, महानगरपालिकेचे माणसं आहेत. चलो दमादमाने. हे बघा मित्रांनो, इथं शिवरायांची तोफ पण आहे, जिथून हमले केले जायचे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे वरती राहायचे. चला, मावळे हे ठिकठिकाणी बसायचे हमला करण्यासाठी शत्रू. चलो पुढं वरती जाऊन सगळं बघू शकता मित्रांनो, किती म्हणजे किती सुंदर स्वर्ग रायगडावरचं पाहू शकता. जिकडे बघा तिकडे तुम्हाला हिरवागार दिसेल आणि ढग खाली आलेल्यासारखं दिसणार, पाहू शकता तुम्ही. तर चला आता आपले मित्रमंडळी येणार आहेत, तर चला आपण निघूया रायगडाच्या दिशेने. चलो. हे बघा मित्रांनो, हा पण आपला एक मित्र आहे आमिर, तिथं गणेश भाऊ, बाकीचे गेलेत पुढे पुढे, तर आम्ही जातोय मागून. पाहू शकता सगळे मित्रमंडळी आहे, सिद्धू पण आहे. तर चला निघूया हळूहळू का होईना. या सिद्धू इथं बाण घेऊन उभा आहे आणि त्याला बोललो माझा व्हिडिओ काढ.
तर काढला त्यांनी. माझ्या मागं आमिर भाऊ आहे. चला आपण जातोय. निसर्ग बघा तुम्ही किती सुंदर आहे, पाहू शकता. हा आहे रायगडाचा निसर्ग, पूर्ण म्हणजे पूर्ण हिरवगार, किती सुंदर आहे पाहू शकता तुम्ही. चला निघूया रायगडाच्या दिशेने. काही थोड्या पायऱ्या राहिल्या आहेत त्या चढायच्यात. आता एवढे मोठे चढे म्हणल्यावर थोडा चढायला काय हरकत नाही. तर चला निघूया. हे बघा मित्रांनो, हा एक सुंदर पाट आपल्याला दिसायला बघायला मिळाला आहे. तिथून आम्ही आलोत वरती, तर ते परत दाखवलं मी तुम्हाला, पाहू शकता. चला आपण जाऊया, चलो. बघा किती भारी निसर्ग आहे. तर चला आता आपण पुढे पुढे जात राहूया.
आपण तिघच मागे आहेत रे.
चला चला. बघा मित्रांनो, तुम्हाला ह्या शिड्या दिसत आहेत ना, या आत्ता बनवल्या आहेत. आत्ता म्हणजे महाराजांनंतर 1900 किंवा या काळात. आणि त्या जुन्या शिड्या दिसत आहेत का तुम्हाला? ते बघा त्या जुन्या शिड्या आहेत. तिथून रस्ता बंद आहे आणि त्या लय भयानक शिड्या आहेत त्या, त्यांना आजूबाजूला काहीच नाही. ह्या तरी सेफ शिड्या आहेत, आजूबाजूला सुरक्षा दिली आहे बघा. चला आता आपण वरती अजून थोडं राहिले, चला. हे बघा मित्रांनो, हा रायगडवरचा तलाव आहे. हा मावळ्यांसाठी आणि सगळे इथलं पाणी प्यायचे, इथले मावळे वगैरे हेच पाणी वापरायचे तलावाचा. हे पाणी कधीच आटत नाही मित्रांनो, हे तशा तसंच असतं. 12चे 12 महिने, पावसाळा असो नसो, 12चे 12 महिने हे पाणी तशाला तसंच असते. तर आता आपण पोहोचलोय प्रॉपर. आता शिड्या मला काय दिसत नाहीत, चला बघू. किल्ले रायगडावरील शिकारी देवी मंदिर. हे बघा मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो रायगडावर. एवढ्या पायऱ्या चढून आता तुम्हाला दाखवणार आहेत सगळे नजारे रायगडावरचे. चला नजाऱ्यांना आपण सुरुवात करूया आणि ऐतिहासिक ठिकाण पण दाखवूया. चला आम्ही आता बाजारपेठ बघण्यासाठी जात आहोत. शिवाजी महाराज यांच्या काळातली बाजारपेठ. हे बघा, ही सगळी बाजारपेठ आहे, आता नष्ट झाली आहे, पण जे काय आहे ते आहे. हे तर ज्यूस वगैरे विकण्यासाठी बसलेले आहेत, कपडे, ज्यूस. खूप मोठी बाजारपेठ आहे. जेवढी होईल तेवढी दाखवायचा प्रयत्न करू.
अच्छा, राहायची ती लोक यायची का? अच्छा, मला वाटलं की म्हणजे इथले शिवाजी महाराजांचे जे होते ते कोण तेच मावळे वगैरे खालचे पण यायचे म्हणजे लोक इकडंच.
मावळे वगैरे,
इकडंच.
खाली काय नव्हता
होतं, खाली पण गाव असेल.
खाली पिकून विकायला इकडे येत असतील.
खाली पिकवायचे, नंतर इकडे यायचे.
जसा वाशी मार्केट आहे, वाशीमधून FMC मधून होऊन जसा किराणामध्ये येतो तसा इथे येत होता.
सर्व प्रकारचे वस्तू भेटायचे शहरामध्ये. आणि हे पहिले कसं हे असं नव्हतं, बांधकाम होता पूर्ण आणि कौलारू हे होतं ते.
हा, कौलारू घर.
कंटिन्यू हा, 40 दिवस कंटिन्यू जळत होता.
अजून होता काय वरती?
बरोबर.
40
रायगड.
जळत होता म्हणजे कसं काय जळत होता?
दिवस जळत होत. जे लाकडाचं ते बांबू टाकून बनवलेलं असं ना.
ते इंग्लंड आणि इंग्रज आणि
अच्छा, हा, युद्ध झालं त्या काळामध्ये.
म्हणजे ब्रिटिशांनी जाळलेलं सगळं नष्ट केलं ते गड किल्ले.
फक्त सर्वांचे किल्ले राहिले, फक्त महाराजांचे नाही राहिले. का? कारण का त्यांनी हार कधीच नाही मानली.
हा बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी आक्रमण केलं इंग्रजांनी आणि जाळून टाकलं. 40 दिवस जळत होता.
40 दिवस म्हणजे.
त्यावेळी
म्हणजे किती कडक काम. तो दरवाजाच बघून, अरे मी तो बोललो की तो दरवाजा आहे ना, तो दरवाजाच नाही दिसला मला तो.
आणि त्यावेळी नक्षीकाम होती ना, नक्षीकाम होती ना, जबरदस्त होती.
नंतर एक माणसाला पाठवून तो काय म्हणतोय, अरे हा दरवाजाच घडवला, मग आपण पण घडवायला पाहिजे ना.
हे बघा मित्रांनो, थोडक्यात माहिती आहे, वाचून घ्या. तुम्हाला फोटो पण देईल. बघू शकता मित्रांनो, तुम्ही जिकडे बघाल तिकडे धुकं पसरलंय. स्वर्गामध्ये आलेलो आम्ही. खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्हाला यायचं असेल तर नक्की भेट द्या रायगडाला. पावसाळ्याच्या वेळी जास्त पाऊस असतो तेव्हा नका येत जाऊ. हे बघा, समोर छत्रपती. काय फोटो काढायचे? जे आपल्या गडावर पाणी साचल त्या याद्वारे पाणी असं खाली जायचं, त्यासाठी हे खड्डे केलेले आहेत. या रायगड किल्ल्याची अवस्था कशी कशी झाली आहे. अरे रायगड किल्ल्याची अवस्था बघा कशी कशी होते, कशी कशी झाली आहे. हे बघा मित्रांनो, रायगडाचा मेन गेट. या समोरच छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तिकडे जाणार आहोत आपण नाश्ता वगैरे करून. तिथं बघा आपली मित्रमंडळी बसली आहेत आणि इथं आपली मित्रमंडळी.
रील्स बनवायचे मला, एक व्हिडिओ बनवायचा.
हे बघा मित्रांनो, रायगडाचा मेन गेट आणि त्याच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज यांचा मोठा पुतळा आहे, तिकडे जाणार आहोत आपण. चलो. हे बघा मित्रांनो, आम्ही तीन घंटे चालत चालत आलो. इथे नाश्त्याची तयारी चालू आहे. निखिल भाऊ वगैरे भेळ बनवणार रे. भेळ तर तयार आहे, फक्त का लिंबू वगैरे टाकून स्प्राईट वगैरे सगळं आणलं आहे, पाणी, स्प्राईट, थम्सअप.
स्वर्ग, स्वर्ग म्हणजे काय असतो तो मी आज पाहिला. स्वर्ग म्हणजे रायगड. रायगडावरती पाहिलेलं सगळं आधुनिक काळामध्ये या दगडी आणि या भिंती आणि अजून काय हे गड किल्ले आणि या गड किल्ल्यावरती पाहिलेल्या इमारती. आणि जसं की एक सांगण्याचं तात्पर्य माझं असं आहे की आजकाल ज्या बांधलेल्या बिल्डिंगी असतात त्या 2 ते 3 वर्षामध्ये पडतात, पण या 3.5 वर्षांपूर्वीचा जो बांधलेला महाराजांच्या काळामध्ये दगडांचे इमारती, अजून त्यांचे दरवाजे वगैरे आज पाहिला मी स्वर्गामध्ये काय असतं नक्की ते. जय शिवराय, जय भवानी. आम्ही रायगडवरती आलेलो आहे आणि रायगडवरती ना एवढ्या हवेमध्ये आणि एवढ्या पावसामध्ये काळा चाय बनवला आहे.
चाय बनवलाय.
तुम्हाला हवे असेल ना तर रायगडवरती भेटायला या आम्हाला.
इधर है.
गर्दी बघा किती आली, खूप म्हणजे खूप सारं वातावरण आणि आता थंड वाटतंय वातावरण. वातावरण थंडच आहे, फक्त आम्ही चालत आलोत ना म्हणून आम्हाला गरमी झाली आहे. पण आता थांबलोच ना, थंडी वाजायला लागली आणि पुरं धुकं धुकं झालंय बघा. पूर्ण ढगामध्ये आम्ही हे केलंय, आगमन केलंय, म्हणून एवढी थंडी वाजत आहे. आणि पूर्ण टॉपला येऊन उभा आहेत आम्ही. ते डोंगर तुम्हाला खालून दाखवलं होतं, त्या टॉपला येऊन उभा आहे. आता महाराजांचं पण दर्शन घेऊया. आता गणेश भाऊ काहीतरी बोलणार आहेत, ते आपण ऐकूया. चलो बाबा, तयारी चालू आहे.
लवकर संपलं.
हे बघा मित्रांनो, आमचं परसान सगळं संपलं. परसान हे गिलासामध्ये घेतलंय आम्ही.
स्प्राईट मध्ये अजून पॉवर आहे.
हा, स्प्राईटमध्ये अजून पॉवर आहे बघा. आपल्यामध्येच पॉवर आहे तर स्प्राईटमध्ये असणारच ना. हे बघा मित्रांनो, सिद्धूनी व्हिडिओ काढला आहे. त्याला म्हणलो काहीतरी बोल, पण तो काहीच नाही बोलला. तर मी घरी येऊन आवाज देतोय. पाहू शकता सगळे बसलो आम्ही. भेळ वगैरे खाण्यासाठी कांदा बिंदा कापून भेळ तयार केली निखिल भाऊ आणि या सगळ्या भावांनी. चला भेळ वगैरे खाऊन आम्ही जाऊ आता अभिवादन मुजरा करण्यासाठी महाराजांना. चला
हा बरोबर आहे.
मित्रांनो, आता आम्ही भेळचा नाश्ता वगैरे केला आहे आणि कचराही सगळा साफ केला आहे, बघू शकता. नाहीतर बोला की तिकडंच कचरा टाकून गेला असं तसं तसं काही नाही. कचरा आम्ही संगतीच घेऊन जाणार आहे. म्हणजे जिकडं कचरा पेटी दिसेल तिथं आम्ही कचरा टाकू. त्या साईडला बघा तुम्ही मित्रांनो, कशा बाटल्या टाकल्यात. ते काय आता आपणच आपल्या गडावर घाण करतो म्हणल्यावर चुकीचं आहे. तर घाण नका करू. जो आपला कचरा आपण घेऊन आला तो संगती घेऊन जावा, एवढंच मी सांगू इच्छितो. चला आता आपण निघणार आहोत दर्शन घेण्यासाठी महाराजांचं, चला मुजरा करण्यासाठी महाराजांचं. सगळे तयार झाले आहेत आपले मित्रमंडळी. चलो मित्रांनो, आता आम्ही चाललोय महाराजाचं दर्शन घेण्यासाठी. चपला वगैरे काढल्या तिथं. चला व्हिडिओ शूट करता. हे बघा मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय!
आपल्या पोरं दाखवा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! हिंदू राष्ट्र की जय! ओम नमः पार्वती पते हर
महादेव!
हर
महादेव!
हर हर
महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर उभा राहून आणि त्या मुलांनी दिलेली, म्हणजे तो मुलगाच मावळा आहे असं आम्हाला भासू लागलं. त्यांनी दिलेली ती गर्जना ऐकून मन असं भरावून गेलं आणि अंगावर.